नमस्कार मंडळी, विदर्भ स्पेशल पाककला आणि संस्कृती या चॅनलमध्ये अगदी मनापासून आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पापड बघून आपण बघितलं असेलच की ही रेसिपी कशाची आहे. विदर्भ खान्देश स्पेशल बिबळे. तर या दोन्ही भागामध्ये हे बिबळे अत्यंत प्रसिद्ध आहेत. आवडणारी ही रेसिपी आहे आणि आवर्जून उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी तीन तीन चार चार किलोच नव्हे तर आठ आठ किलोच्या स्वरूपामध्ये हे बिबळे बनवले जातात आणि वर्षभर साठवून ते खाल्ले जातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर आपण पाव किलोच्या स्वरूपामध्येच हे बिबळे बनवणार आहोत, कारण आपण राहतो शहरामध्ये आणि अशा ठिकाणी वाळवणीचं खूप टेन्शन असते, कारण उन्हाची सोय नाही. कारण बिल्डिंग म्हटलं म्हणजे वरती टेरेस नसते आणि असलंच तर पत्रे टाकलेले असतात आणि जे काही आपल्याला गॅलरी असेल, बाल्कनी असेल, त्याच्यामध्ये जेवढं काही ऊन येईल तेवढ्याच उन्हामध्ये आपण अशा प्रकारच्या रेसिपी करू शकतो. आणि तेही ऊन सकाळचं असते, म्हणजे कोवळं ऊन मिळते. तरीसुद्धा बघा, जर आपल्याला अशा प्रकारच्या रेसिपी बनवायची आवड असेल, सवड असेल तर हमखास आपण अशा प्रकारच्या रेसिपी करू शकतो. एक ग्लास ज्वारी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेली आहे. म्हणजे सकाळी भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं पाणी चेंज करायचं आहे आणि परत त्याच्यामध्ये पाणी टाकून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तसेच ठेवायची आहे. म्हणजे असं सलग आपल्याला तीन दिवस करायचं आहे. चौथ्या दिवशी परत पाणी टाकायचं, ज्वारी स्वच्छ धुवायची आहे आणि एखाद्या चाळणीमध्ये टाकून ती निथळत ठेवायची आहे. ज्वारी मस्त टवटवीत झालेली आहे बघा. तर यातील पूर्ण पाणी काढून झाल्यानंतर दोन ते तीन तास फॅनखाली तुम्ही ही ज्वारी सुकून घेऊ शकता. त्यानंतर ओलसर असतानाच ज्वारी कमी असल्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ही रवाळ बारीक करून घेणार आहे. रेसिपी पारंपरिक आहे, कारण अशा प्रकारची रेसिपी पूर्वी करायचे, फक्त ज्वारीच्या बिबड्या बनवायच्या. परंतु बघा आता पहिल्यासारखी ज्वारी राहिलेली नाही, त्यात चिकटपणा नाही, म्हणून गहू टाकतात, तांदूळ टाकतात किंवा साबुदाणा टाकतात. अशा प्रकारे हे बिबड्या बनवतात. तर मी फक्त ज्वारीच्याच बिबड्या बनवणार आहे आणि थोडंसं त्यामध्ये तांदूळाचं पीठ घेणार आहे. तर ज्वारी आपल्याला अशा पद्धतीने बारीक करायची आहे, म्हणजे यातील आपल्याला कोंडा काढायचा आहे, म्हणून जाळच आपल्याला मिक्सरमधून बारीक करायची आहे. त्यानंतर जो जाळ भाग आहे तर तो पाखडून घ्यायचा आहे, त्यामध्ये जो कोंडा निघेल तो कोंडा काढून टाकायचा आहे. तर बघा अशा प्रकारचं मी जाळसर मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. आता हे परत रवाळ दळून घेणार आहे, त्यानंतर गाळून घेणार आहे आणि परत हे पाखडून घेणार आहे. आणि गाळताना बघा समोर आपल्याला कोंडा दिसतो, तर हा कोंडा काढून टाकायचा आहे. कोंडा काढणे आवश्यक आहे, त्याच्यामुळे ज्या बिबळ्या आहेत त्या खूप नरम होतात.
तर काही ठिकाणी ही ज्वारी जी आहे ती कांडून घेतात, म्हणजे आपल्याला जर भरपूर प्रमाणामध्ये ह्या बिबड्या बनवायच्या आहेत तर ज्वारी आधी कांडून घ्या. ज्वारीमध्ये थोडंसं पाणी टाका आणि खलबत्त्यामध्ये ही ज्वारी कांडून घ्या, म्हणजे आपोआप त्याचा कोंडा निघतो. त्याच्यानंतर तीन ते चार दिवस ही ज्वारी भिजत ठेवा. ती पद्धत खूप सोपी आहे, परंतु आपले थोड्याच प्रमाणात बिबड्या बनवणार आहे तर त्यासाठी मी अशा पद्धतीने करणार आहे. पद्धत सेम आहे, तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आता रवाळ बारीक झालेला आहे, कोंडा पण काढून झालेला आहे. जे बारीक पीठ गाळून घेतलेलं आहे ते आणि हा रवा जो आहे ज्वारीचा तो मिक्स करून घेतलेला आहे. अशाप्रमाणे पीठ तयार करायचं आहे. त्यानंतर पीठ मोजून घ्यायचं आहे, पीठ किती आहे तर एखाद्या वाटीने किंवा एखाद्या भांड्याने पीठ मोजून घ्यायचं आहे. तर हे पीठ तीन वाट्या भरणार आहे, अंदाजाने सांगते तर तीन वाट्या हे पीठ आहे. तर या तीन वाट्या पिठामध्ये मी पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. माझ्याकडे तांदळाचं पीठ असल्यामुळे मी पीठ घेणार आहे. आणि जर तांदळाचं पीठ नसेल तर अर्धी वाटी तांदूळ भिजत टाकायचे रात्री, आणि सकाळी जेव्हा आपण बिबड्या करायला घेऊ तेव्हा ते तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तर आता हे ज्वारीचं पीठ जे आहे तर ते मी पाणी टाकून भिजत ठेवणार आहे रात्रभर. पाऊण वाटी तांदळाचं पीठ बिबळ्याच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि सरभरीत हे बिबळ्यांचं पीठ भिजवून ठेवायचं आहे. याच्यावर झाकण ठेवा आणि रात्रभर आंबवायला ठेवून द्या. ज्वारीच्या बिबड्या ही रेसिपी माझ्या वडिलांची खूप आवडती रेसिपी असायची. उन्हाळ्यामध्ये माझी आई आणि आम्ही लग्नाच्या आधी हे बिबडे रेसिपी करायचो, खूप मजा यायची. गरम गरम बिबड्याचा घाटा खायला खूप आवडायचा. नेहमीसारखं माझे वडील बिबड्यांचा घाटा तयार झाला म्हणजे त्यांना आम्ही टेस्ट करायला द्यायचो की बाबा तिखट मीठ व्यवस्थित आहे का बघा, आणि ते टेस्ट करून सांगायचे मीठ बरोबर आहे कमी आहे. अशा रीतीने ह्या ज्या रेसिपी आहेत त्या बनवताना माझ्या वडिलांची मला खूप आठवण येते. त्यांना चवीबद्दल खूप ज्ञान होतं. लहानपण तर त्यांचं खूप गरिबीमध्ये गेलं, कष्टामध्ये गेलं, पोटभर जेवायला मिळत नव्हतं, तरीसुद्धा कुठल्या रेसिपीमध्ये काय कमी आहे काय जास्त आहे, जसे की कांदा लसूण आलं, तर ते बरोबर ओळखायचे. आपल्याला काय साहित्य पाहिजे, लाल मिरची पावडर घेतली तरी हरकत नाही, पण माझ्याकडे फिक्या मिरची आहेत लाल, तर त्या घेतलेल्या आहे. एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी तीळ, चवीनुसार मीठ. हे साहित्य घेऊन आपल्याला बिबड्या बनवायचे आहे. चवीनुसार तिखट मीठ कमी जास्त करू शकता. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे चार वाट्या जर पीठ असेल तर आठ वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी मी या पिठामध्ये मिक्स केलेलं आहे, जेणेकरून हे आपलं जे पीठ आहे ते पातळ होईल. फक्त ह्या ज्या गोष्टी आहे थोड्याफार लक्षात ठेवल्या की हमखास आपल्या बिबड्या जे आहेत त्या परफेक्ट होणार आहेत.
बिबड्यांचा घाटा बनवायला मी कुकर घेतलेला आहे, कारण आपलं प्रमाण अल्प असल्यामुळे कुकरमध्ये छान तयार होईल आणि लवकरही होईल. पाण्याला उकळी आल्यानंतर जिरे, लसूण, मिरची आणि बडीशेप हे जे आपण जाडसर कुटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, तर ते टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एका हाताने एक प्रकारचं लाटणं, ही काठी असते गावासाईडला अशी बिबळ्याचं पीठ घेरायला, तर ती काठी माझ्याकडे असल्यामुळे ती घेतलेली आहे. आणि हळूहळू हे मिश्रण टाकून आपण हे मस्त एकजीव करत आहे. तर सतत आपल्याला हे मिश्रण ढवळत ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या व्हायला नको. चार वाटी पिठासाठी आठ वाट्या पाणी घेतलेलं आहे, तरीसुद्धा एखादी दोन वाटी पाणी बाजूला गरम करून ठेवायचं. आवश्यकतेनुसार कमी जास्त वाटल्यास आपण ती गरम पाणी याच्यामध्ये टाकू शकता. पीठ आता मस्त मिक्स करून झालेलं आहे, एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर मी कुकरचं झाकण बंद केलेलं आहे, शिटी लावायची नाही आणि चार पाच मिनिट शिजवून घेणार आहे. परत एक वेळा झाकण काढून मी एकजीव करून घेणार आहे, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीपासून तर घाटा पूर्ण शिजेपर्यंत पंधरा मिनिटे वेळ लागणार आहे. तर आधी दोन तीन मिनिटं घाटा घेरायला वेळ लागलेला आहे, त्यानंतर शिजवायला. तर टोटल पंधरा मिनिटात घाटा आपला मस्त शिजून तयार होईल. तर घाटा शिजला आहे कसं समजायचं, तर बघा अशा प्रकारच्या त्याच्यावरती वळ्या पडतात. आणि दुसरं म्हणजे आपण जर चमच्याने घाटा असा खाली सोडला तर तो चिकट जाणवतो, त्याचा तार तुटल्यासारखा होतो. तर मग समजायचं की घाटा शिजून तयार झालेला आहे. किंवा एखादा दोन थेंब पाण्यामध्ये टाकायचा, तर तो थेंब पाण्यामध्ये मिक्स झाला नाही म्हणजे घाटा शिजून तयार आहे. आणि जेव्हा घाटा आपला गरम असतो, थोडा पातळ दिसतो, तेव्हा अशा प्रकारच्याही तुम्ही बिबड्या करू शकता. तर प्लेन जागेवरती म्हणजे टेरेसवरती वगैरे एखादे ताडपत्री किंवा आपल्या गोण्या असतात ज्वारीच्या प्लास्टिकचे, त्या अंथरून प्लास्टिकचं मेन कापड तिच्यावरती कॉटनचा कपडा अंथरायचा, तो ओला करून घ्यायचा आणि अशा रीतीने चमच्याने थोडं थोडं हे मिश्रण टाकायचं आणि पसरवायचं. तर हे आपण फक्त घाटा गरम आहे, पातळ आहे तोपर्यंतच करू शकता आणि पटापट हे असं चमच्याने फिरवायचा, आकार द्यायचा. आणि जसा जसा घाटा आपला थंड होतो तसं तसं मग आपण त्या बिबड्या थापून करू शकता. तर सहसा बिबड्या थापूनच करतात, परंतु माझी आई अशा प्रकारच्या बिबड्या करायची, आम्हीसुद्धा करू लागायचो. आणि मस्त छोट्या छोट्या बिबड्या आणि जाळ जाळ बिबड्या माझ्या वडिलांना खूप आवडायच्या. तर ते बोलायचे की पातळ बिबड्यापेक्षा ज्या जाड बिबड्या आहेत त्या खायला मस्त लागतात, मगजदार बिबड्या पाहिजेत. तर आता घाटा जो आहे तो थंड होत चाललेला आहे आणि तो चमच्याने फिरवता येत नाही. तर जाळ आपल्याला रुमाल घ्यायचा आहे कॉटनचा त्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण जो आपला कपडा आहे तो ओला करायचा आहे आणि त्याच्यावरती हे पीठ टाकायचं. सतत हाताला पाणी लावायचं, म्हणजे हात आपला ओला करून घ्यायचा आणि अशा रीतीने थापून थापून बिबड्या तयार करायच्या. तर घाटा जर पातळ आहे, गरम गरम आहे तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने गोलाकार बिबड्या बनवू शकता किंवा अशा प्रकारे बिबड्या बनवू शकता. तर बिबडी तयार झालेली आहे. आता ती कशी या कपड्यावरती टाकायची तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, परफेक्ट अशी बिबडी तयार झालेली. तुम्हाला किती पातळ पाहिजे तशा बिबड्या बनवा. सुकल्यानंतर बिबड्या अशा दिसतात. अशा बिबड्या सुकल्या म्हणजे त्या उलटायच्या आहे, म्हणजे आपला कपड उलटा करायचा आहे. दोन ते तीन तास हे बिबड्या उलट्या करून सुकवायच्या आहेत. सुकल्यानंतर बघा अशा दिसत आहेत. त्यानंतर याच्यावरती पाणी शिंपडायचं, जास्त नाही, थोडं थोडं पाणी शिंपडायचं, म्हणजे हा जो वरचा कपडा आहे तो ओला होईल. कपडा ओला झाला की ह्या बिबड्या कपडा खेचून खेचून आपल्याला काढायचे आहेत. पारंपरिक रेसिपी आहे, अस्सल गावरान आहे आणि खूप हेल्दी आहे आणि चविष्ट आहे, कारण ज्वारी खाणं खूप चांगलं आहे आपल्या आरोग्यासाठी. आणि अशा प्रकारच्या रेसिपी ज्वारीच्या विविध बनवणं आणि खाणं. तर ह्या ज्या बिबड्या आहेत त्या तुम्ही सकाळी सकाळी दोन ते तीन बिबड्या भाजून कच्च्या खा, तेल लावून कच्च्याही खाऊ शकता आणि भाजूनसुद्धा खाऊ शकता. परंतु जर तळून खात असाल तर त्याला एवढी चव येत नाही, टेस्ट लागत नाही. परंतु भाजून ज्या बिबळ्याची चव लागते ती खूप अप्रतिम आहे. कच्चे शेंगदाणे आणि भाजलेल्या बिबड्या, त्याला तुम्ही वरून तेल थोडंसं लावू शकता. तर बघा, कापड वर उचलून घेतलं म्हणजे बिबडी आपली निघालेली आहे. तर अशा प्रकारे कापड ओला करून हे बिबड्या काढून घ्यायचे. घाटा मस्त परफेक्ट शिजलेला, त्यामुळे बिबडीला जराही तडा गेलेला नाही किंवा रेषा गेलेल्या नाही. बिबड्या मस्त सुकलेल्या आहेत आणि खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्हाला भाजूनसुद्धा मी हे बिबड्या दाखवणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी विदर्भ स्पेशल पाककला आणि संस्कृती हे चॅनल बघत राहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुम्हाला त्वरित कळेल. गावासाईडला भरपूर विस्तव असते, चूल असते, त्याच्यामुळे ह्या बिबड्या विस्तवावर खूप छान भाजल्या जातात, त्याला जराही चटका लागत नाही किंवा त्या जळत नाही. परंतु आता आपल्याकडे गॅस आहे आणि गॅसवरती भाजल्याशिवाय पर्याय नाही. तर अशा प्रकारे तुम्ही गॅसवरही हळूहळू मस्त भाजू शकता. म्हणजे गॅस फुल केला तर बिबडी जळू शकते आणि मीडियम गॅसवर ही बिबडी छान भाजल्या जाते. तर गॅस मीडियम ठेवा आणि मस्त बिबडी भाजून घ्या. त्यानंतर त्याला तेल लावा. तेल जास्त लावायचं नाही, थोडंसं तेल आपल्याला बिबडीला लावून घ्यायचं आहे आणि कच्चे शेंगदाणे घेऊन ह्या बिबड्याचा आस्वाद घ्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे. तर बिबड्या तुम्ही सकाळी सकाळी नाश्ता म्हणूनही खाऊ शकता किंवा चार ते पाच वाजता चहाच्या आधीही काहीतरी आपल्याला खावंसं वाटलं, मस्त झणझणीत हेल्दी आणि टेस्टी, तर ह्या बिबड्या भाजून तुम्ही खाऊ शकता. मात्र सोबत शेंगदाणे अवश्य घ्या. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.